डोह. एक गडद निळ्या जांभळ्या हिरवट मोरपिशी रंगांचं अफलातून मिश्रण लिहायलेला तुकडा कधीचा पसरलाय त्या पायवाटेच्या कुशीनं. एका लांबलचक खळाळत्या प्रवाहानं त्याला सामावून घेतलंय आपल्या उरात. त्या प्रवाहाच्या निळसर हिरव्या रंगात याचं गडदपण उठून दिसतं. विस्तीर्ण सावली पसरली आहे प्रवाहाच्या काठच्या पिंपळाची. तो प्रवाह म्हणजे नदी, तो तुकडा म्हणजे डोह. डोह म्हणजे मी, नदी म्हणजे तू, असं म्हणत पिंपळाच्या फांदीवर बसून ओले त्यानं करकचून मारलेली मिठी जशीच्या तशी आठवते मला. पाठीवर रुळणाऱ्या मोकळ्या वेणीतून घरंगळलेला एक थेंब कमरेवर माझ्या बोटांपाशी अडखळला आणि कोवळ्या गवताच्या लवलवत्या पोपटी पात्यासारखी थरथरलीस तू. चल पुन्हा एकदा असं म्हणून डोहावर पसरलेल्या पिंपळ फांदीच्या टोकापर्यंत गेलीस. पोचे बांधलेल्या परकरातून केतकी पिवळ्या पोटऱ्यांवर माझी नजर खिळली आणि तितक्यात तू शंभो हर हर म्हणून चटकन डोहात सूर मारलास. डोह फेसाळला. त्याच्या अंगावरचे तरंग लांब वर पसरले. निमिषार्धात मीही डोहात मुटका मारला. धप्प असा आवाज होऊन डोहाचं पाणी उसळलं. एवढ्यात हातात तळाची माती घेऊन तू वर आलीस. माझ्यासमोर मूठ उघडून म्हणालीस, हम्म, हा घे डोहाचा तळ. आणि आणि मी तुझ्या गहिऱ्या डोळ्यात पाहत राहिलो, ज्याचा थांग मला कधीच लागला नाही. मी उभा आहे कधीचा गूढ निळ्याशार डोहाच्या पहिल्या पायरीवर, जिथून तळाचा रंग गुलाबी आणि आकर्षक दिसतो. आता उतरेन एक एक पायरी, तळ्याच्या स्पर्शातला ओलावा अनुभवत.
हम्म, मग भिजेन, विरघळेन, मग मीच तळं होऊन मिसळेन तळाच्या गुलाबी आकर्षक रंगात. त्या रंगात मग रंगवेन आठवणी, त्या आठवणींचं साठवेन तळं. मग आपण येऊन काठावर बसून पाय सोडून तळं निरखत ओलावा अनुभवायचा, आठवणींचा, अनुभवांचा. चालेल? असं असं जागं राहिलं की आधी वाट दिसते, मग डोहाचे काठ दिसतात, मग डोळे निववणारा निळसर हिरवा कच्च, आठवणींनी गच्च भरलेला भरलेला डोह दिसतो. तो दिसला की मोह होतो, पाऊल तरी बुडवण्याचा मोह होतो. या मोहाच्या मोहानेच पुन्हा सुटतो तोल. तोल सुटल्यावर खोल जायला वेळ लागत नाही. या डोहाला एक धार असते, एक ओढ असते. नदीच्या पाण्यात जसा गरगर फिरवणारा भोरा असतो, तशी या डोहातही एक फिरकी असते, जिच्या एका गिरकीसरशी काळाचे काटे गरकन वळतात आणि बेलगाम सुटतात भूतकाळाच्या निबीड जंगलात. सुटलेल्या वेळेवर आणि निसटलेल्या क्षणांवर ताबा नसतोच मिळवता येत कधी. त्या क्षणांच्या कधी उल्का होऊन कोसळतात तर कधी चांदण्या होऊन चमकतात स्मृतींच्या आकाशात. अशा चमकत्या चांदण्यांनी माझा आभाळ भरलंय. रात्रीची चाहूल लागली की ते चमकून उठतं आणि ते उठलं की मनभर काहूर दाटतं. हे गडद काहूर, तो हिरवा निळा डोह, ते गच्च निबीड जंगल, हे पार होईल न होईल असं वाटतं न वाटतं तोच क्षितिजाच्या कपाळी तांबडं फासून मांडी ठोकून दिवस डोक्यावर येऊन उभा राहतो. मी मुकाट्याने शरीर जागं करून मग दिवसभर मनाला जोजवत राहतो.